यानंतर पाहूयात राज्यभरातल्या पावसाच्या बातम्या. राज्यात आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकणात आणि विदर्भात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला. तर रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईत ठाणे आणि पालघरला ऑरेंज अलर्ट पावसाचा जारी करण्यात आला. तर नाशिक, घाटमाथा आणि सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर पाहूयात रायगडला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. अतिमुसळधार पावसाचा इशारा रायगडमध्ये देण्यात आलाय. तर सिंधुदुर्गला सुद्धा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर कोकण विभागातील रत्नागिरीला सुद्धा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. गडचिरोलीला सुद्धा रेड अलर्ट पावसाचा देण्यात आलेला आहे. अतिमुसळधार वर्षावृष्टी होईल इथे आणि त्यानंतर चंद्रपूरमध्ये सुद्धा अतिमुसळधार पाऊस पडेल असं सांगण्यात येत आहे. भंडाऱ्याला सुद्धा रेड अलर्ट घोषित करण्यात आलाय. तसंच हवामान विभागानं गोंदियामध्ये सुद्धा अतिमुसळधार पर्जन्यवृष्टी होईल असं सांगितलंय. तर मुंबईत ऑरेंज अलर्ट पावसाचा देण्यात आलाय. तर मुंबईसोबतच संभाजीनगरला सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर नागपूरला सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. वर्ध्यात सुद्धा मुसळधार पाऊस होईल असं सांगण्यात येत आहे. तर अमरावतीमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. तर पालघरला मात्र पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. नाशिकला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर साताऱ्याला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आला आहे आणि त्याचबरोबर कोल्हापूरला सुद्धा पावसाचा येलो अलर्ट आहे. तर आपण पाहतोय राज्यात कोकण विभागात मुसळधार, अतिमुसळधार पर्जन्यवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे.